महाविकास आघाडीत जाण्यासाठी इच्छुक असणाऱ्या वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी एक मोठं विधान केलंय. वंचित आघाडी अजूनही महाविकास आघाडीचा भाग नाही असं वक्तव्य आंबेडकरांनी केल्यामुळे खळबळ उडाली आहे. तर इंडिया आघाडी शिल्लक राहिली नसल्याचं वक्तव्य आंबेडकरांनी केलंय. त्यामुळे आंबेडकरांचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित झालाय. वंचित आघाडी अजूनही मविआचा भाग नाही, प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्यानं खळबळ. मविआच्या बैठकीत विदर्भाच्या जागांवर चर्चा. लोकसभा निवडणुकांचे जोरदार वारे वाहू लागले असले तरी वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांचं तळ्यात मळ्यात सुरू आहे. पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा करताना प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडी प्रवेशावरनं मोठं विधान केल्याची माहिती आहे. मविआत जाण्यासाठी देव पाण्यात बुडवलेल्या आंबेडकरांच्या या वक्तव्याने खळबळ उडाली आहे. vanchit bahujab aaghadi अजूनही महाविकास आघाडीचा भाग नसल्याचं मोठं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर महाविकास आघाडीची बैठक झाली. या बैठकीला प्रकाश आंबेडकरांनी उपस्थिती लावली. इंडिया आघाडीला धक्के बसत असले तरी शरद पवारांसह उद्धव ठाकरे इंडिया आघाडी भक्कम असल्याचं सांगतायत, पण त्याचवेळी इंडिया आघाडी शिल्लक राहिली नसल्याचं अजब वक्तव्य आंबेडकरांनी संजय राऊतांच्या समोरच केलं. महाविकास आघाडीसह इंडिया आघाडीत सामील करून घ्या म्हणणाऱ्या आंबेडकरांचा सूर कमालीचा बदललाय.
एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला दोन तारखेपर्यंत तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्याचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही त्यांच्यापुढे असं मानलं की कलेक्टिव्हली बार्गेनिंग करायचं का, की आम्ही असणारं इंडिव्हिज्युअली एक एक पक्षाशी बोलायचं, हे म्हटलं बैठकीतला तिथे निर्णय होईल. अजून मानायचं नाही. वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीने त्याला मान्यता दिली पाहिजे. ए I C सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहे, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.
पण प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी महाविकास आघाडी सोबत आहे असा दावा ठाकरे गटाच्या संजय राऊतांनी केलाय.
ॲडव्होकेट आंबेडकरांच्या काही सूचना आहेत.
सामाजिक, शेतकरी, कष्टकरी या विषयावर त्याचा समावेश त्याचा समावेश त्या आमच्या कार्यक्रमात केला जाईल.
जागा वाटपाच्या मुद्द्यावरनं मविआत जोरदार खलबतं सुरू आहे. त्यातच आंबेडकरांनीही लोकसभेच्या सहा जागांवर दावा केल्याची माहिती आहे. अकोला, सोलापूर, दक्षिण मध्य मुंबई, परभणी, बुलढाणा, अमरावती या जागांसाठी vanchit bahujab aaghadi आग्रही असल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत विदर्भातल्या जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती आहे. पूर्व विदर्भात सहापैकी पाच जागा काँग्रेस राखण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात चार लोकसभा मतदारसंघांचं जागा वाटप जवळपास निश्चित झाल्याची माहिती आहे. बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता आहे. अमरावती काँग्रेस तर अकोला वंचितसाठी सोडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीतल्या प्रवेशाबाबत राज ठाकरे यांना विचारलं असता त्यांनी आपल्या खास शैलीत उत्तर दिलं. यांचा काही भरवसा आहे का असा सवाल राज ठाकरेंनी केला तर त्याला खासदार संजय राऊतांनी जशास तसं उत्तर दिलंय.
ते मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे? मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग कसं काय झालं?
त्यांनी त्यांनी ठरवायला पाहिजे, महाराष्ट्राची लूट करणाऱ्यांबरोबर जायचं, मुंबई वेगळी करू पाहणाऱ्या लोकांबरोबर जायचं की महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचा विचार असणाऱ्या लोकांबरोबर राहायचं.
मोदींच्या पराभवासाठी एकत्र येण्याची गरज व्यक्त करणारे प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीवरच टीका करतायत. आंबेडकरांची भूमिका गोंधळात टाकणारी आहे. निवडणुका तोंडावर आलेल्या असताना आंबेडकर आपली भूमिका कधी स्पष्ट करणार हे महाविकास आघाडीसह वंचितसाठी देखील महत्त्वाचं आहे. Rupali Badve, Saam T V news, Mumbai.